नमस्कार, सुनीताज फूड कट्ट्यावर मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने येथे भरलं वांग recipe करणार आहोत. यापूर्वीही आपण अनेक वेळा भरलं वांग recipe केलेली आहे, तर आजची ही recipe त्यापेक्षा अतिशय वेगळी अशी आहे. अशा पद्धतीने भरलं वांग किंवा मसाला वांग recipe केली तर 2 चपात्यापेक्षा जास्त नक्कीच खाणार. ही इतकी अप्रतिम होते की ज्यांना आवडत नाही ते सुद्धा ही मागून घेणार आणि नक्कीच खाणार. recipe साठी येथे आपण कोवळे बारीक वांगे काढून घेतलेले आहेत. हे पहा, या पद्धतीने काटेरी वांगे काढून घेतले. आता एक छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये एक वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धा वाटी भाजलेले धने आपण सर्वप्रथम बारीक अशी याची पावडर करून घेणार आहोत. दोन्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. आता हे काढून घेऊया. छान अशी पावडर येथे आपण तयार केली. त्याच मिक्सरच्या भांड्यात 15 ते 20 लसूण पाकळ्या घालून घेतल्या. त्यानंतर अर्धा वाटी खोबरं येथे मी काप करून घातलं. हे सुद्धा आपल्याला मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीने हे बारीक करून घेतलं. आता सर्व प्लेटीमध्ये काढून घेऊया. दोन्ही येथे एकत्र काढून घेतलं. आता यानंतर आपल्याला भरपूर सारी या दिवसामध्ये भेटणारी हिरवीगार कोथिंबीर घ्यायची आहे आणि त्याची या प्रकारे पेस्ट आपल्याला मिक्सरमध्ये तयार करून घ्यायची. सर्व वाटण तयार झाल्यानंतर हे पहा, आता वांग्याचं समोरचं देठ सर्वप्रथम येथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर वांग्याच्या आपल्याला मागच्या बाजूला उभ्या अशा 4 फोडी येथे कट करून घ्यायच्या आहेत. हे पहा, या पद्धतीने 4 फोडी होतील अशा कट करून घ्यायच्या. यामध्ये कीड वगैरे पाहून घ्यायची आणि सर्व वांगी आपल्याला याच पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. हे लगेच पाण्यामध्ये घालून घेतलं म्हणजे वांग आतमधून अजिबात काळं पडत नाही. पाण्यामध्ये राहिल्यामुळं हे छान असे राहतात. आता येथे आपल्याला वाटणामध्ये मसाला घालून घ्यायचा. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातला, अर्धा चमचा घरी केलेला गरम मसाला यामध्ये घालून घेतला. त्यानंतर चवीनुसार अर्धा चमचा मीठ यामध्ये घालून घेतलं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मिरची पावडर सुद्धा घालू शकता. तिखट कसं लागतं त्यानुसार मसाले घालायचे आहेत. सर्व असं एकत्र मिक्स करून घेतल्यानंतर आपण तयार करून घेतलेली कोथिंबीरीची पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आणि हे सर्व वाटण आपल्याला येथे ओलं करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. येथे सर्व मसाला आपला छान असा मिक्स झाला. आता यानंतर वांग्यामधलं सर्व पाणी काढून घेतलं आणि येथे आपल्याला वांग्यामध्ये दाबून मसाला आपल्याला व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने वांग्यामध्ये भरून घेतला आणि तुम्ही पाहू शकता मसाला अजिबात बाहेर गेलेला नाही. याच पद्धतीने सर्व वांग्यामध्ये आपल्याला छान असा मसाला दाबून भरायचा आहे.
जेव्हा आपण कढईमध्ये वांग परततो या पद्धतीने जर मसाला घातला तर मसाला अजिबात बाहेर निघणार नाही आणि व्यवस्थित वांग्यामध्ये भरला जाईल. याच पद्धतीने सर्व वांग्यामध्ये आपण मसाला येथे भरून घेतला आणि तुम्ही पाहू शकता अतिशय छान असा मसाला सगळ्या वांग्यामध्ये भरून घेतलेला आहे. ही पद्धत नक्की करून पहा. तुम्हाला जर आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, सर्व वांग्यामध्ये छान असा मसाला भरून घेतला. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 6 पळ्या तेल येथे मी घालून घेतलं. 1 चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. आता जिरे छान फुलल्यानंतर आपल्याला येथे 1 चमचा हळद पावडर यामध्ये घालून घ्यायचं. अशा प्रकारे येथे आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची. तुम्हाला जर हवं असेल तर अर्धा चमचा मसाला सुद्धा घालू शकता. आता आपल्याला सर्व वांगे या फोडणीमध्ये घालून घ्यायचे. येथे आपण सर्व वांगे फोडणीमध्ये घालून घेतले आणि आपल्याला मंद गॅसवर हे छान असे 5 मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने परतले गेल्यामुळं वांग आपलं झटपट असं तयार होतं. जर तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये ही वांग recipe करणार असाल तर या पद्धतीने वांग परतून घ्या, म्हणजे त्यामधला मसाला सुद्धा छान असा परतला जातो. वांग झटपट असं मऊ होतं आणि पटकन शिजलं जातं. ही ट्रिक नक्की करून पहा. येथे आपले सर्व वांगे छान असे परतले गेले. हे पहा, या पद्धतीने याचा कलर छान असा चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अजून 1 ते 2 मिनिटांसाठी याची एक वाफ काढून घ्यायची आहे. हे पहा, एक वाफ काढून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपले सर्व वांगे छान असे परतले गेले आहेत. येथे आपले पूर्ण 5 मिनिटं झाले. आता यानंतर आपल्याला यामध्ये उरलेला मसाला घालून घ्यायचा आहे. हे पहा, मसाला घालून घ्यायचा आणि तो 1 ते 2 मिनिटांसाठी छान असा परतून घ्यायचा, म्हणजे आपलं मसाला वांग किंवा भरलेलं वांग अजून असं छान लागतं आणि हॉटेलपेक्षाही भारी येथे तयार होतं. आता यामध्ये मी एका वाटीच्या प्रमाणात पाणी घालून घेतलं. आपण घातलेल्या 1 वाटी पाणी आपले एवढे वांगे शिजण्यासाठी पुरेसं आहे. वांग शिजण्यासाठी आपल्याला जास्त पाणी लागत नाही, पण जर तुम्हाला भरलं वांग रस्स्याचं करायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार रस्सा ठेवण्यासाठी तसं आपल्याला ग्लासाच्या प्रमाणात पाणी यामध्ये घालून घ्यावं लागेल. आता छान अशी उकळी आल्यानंतर येथे आपल्याला मंद गॅसवर 5 मिनिटांसाठी हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, झाकण ठेवून दिलं. 5 मिनिटांनंतर तुम्ही पहा छान असं यामधलं पाणी आटलं गेलं आहे. एक वांग चमच्यामध्ये घेऊन कसं शिजलं ते चेक करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला येथे गॅस बंद करून घ्यायचा.
आता यावर कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि गरमागरम हे सर्व करून घ्यायचं. तर हे तुम्ही भाकरी चपातीबरोबर सर्व करू शकता, तसंच वरण भाताबरोबर तोंडी लावू शकता, खिचडीबरोबर तर हे अतिशय उत्तम असं लागतं.
भरलं वांग ही recipe.
recipe आपण सकाळी घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी सुद्धा अशा प्रकारे तयार करून देऊ शकतो आणि ही अतिशय सोपी आणि झटपट होणारी recipe आहे. तर recipe नक्की करून पहा. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.